चावी द्या. कोण देते चावी? चावी द्या. टायमिंग आहे का? किती वाजता टायमिंग आहे? ऑफिसर बंद आहे. टायमिंग किती आहे? गप खोलायचा. हा मालक झालाय का? टायमिंग कितीच आहे? ग्रामपंचायतीचं टायमिंग कितीच आहे? हे खोलायची खोले, खोली खोलायची.
आता
खोल की पाड दिसणार.
मालक झाला का तुम्ही सगळे? आणि चाटीसला बोलून घ्यायचं. खून करताय, दरोड टाकताय. लाव लाईट. फोन केला नाही. टायमिंग किती मला बघायचं आज. आणा दगड इकडं.
दगड ठेवा.
वाजले किती? 5:20. लाईट लाव.
लावले.
5:20 वाजलेत. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपोषणाला बसले. हा मनुष्य एवढा नालायक आणि निर्लज्ज आहे, ह्यानं एका ग्रामस्थाला मारण्याचा कट केला होता. आम्ही कालपासून ह्याला CCTV footage मागतोय, हा दिना झालाय. ऑफिसचा टायमिंग 5:30 5:45 तरी असावं. हा इथं ऑफिसमध्ये प्रेझेंट नसतो. त्याला हजार वेळा सांगितलं ते CCTV footage लाव, पण हा लावत नाही, कारण इकडे तो काळे धंदे करतो. आज या ठिकाणी अधिकारी खोली लॉक आहे, तो कुठे गेलोय? मी आज इथला जो कर्मचारी त्याला सांगितलंय त्याला बोलवायचं. आता वाजलेत 5:20, 5:15 वाजून गेले, 5:20 झाले. ऑफिसचा टाइम आहे, मला ग्रामसेवकाशी काम आहे. मला त्याने सांगितलं होतं की उपोषणस्थळी आम्ही 5 वाजता भेट द्यायला येतो, पण तो आला नाही. काल स्वतः त्यानं ऑन रेकॉर्ड या कॅमेऱ्यासमोर कबूल केलं होतं. ग्रामसेवक अतिशय माजरूड असून हा इथे उपस्थित राहत नाही, जनतेची कामं करत नाही. त्याचे अनेक दुसरी कामं आहेत, ते आज आम्ही उघडकीस आणणार आहोत. धन्यवाद.